लाल बस. अगं आरतीताई, एवढं करेल नाही ग मी ना, म्हणजे एवढा अंदाज समजत नाही आरतीताई. धीरे धीरे समजीन. आता सवय पडीन धीरे धीरे, अजून थोडी पडली. आता धीरे धीरे पडीन, मग समजीन कसं करता काय करता. अजून अजून एवढं येत नाही, अजून जास्त बनवता नाही येत. बाकी असे बनवते मी, सर्वच बनवते, मला सर्व बनवता येतं, पण म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये, 2-3 जणाच्या क्वांटिटीमध्ये बनवता येते, जास्त लोकांच्या क्वांटिटीमध्ये बनवता नाही येत. सर्व पदार्थ येतात मला, सर्वे म्हणजे सर्वे म्हणजे सर्वे येतात, पण कमी क्वांटिटीमध्ये येतात, असे जास्त क्वांटिटीमध्ये नाही येत. पूजा म्हणते हो मी घरीच आहे. ओके पूजा, तब्येत भारी नाही ना, बरी नाही ना म्हणून घरीच आहे. काय झालं पूजा, तब्येत बरी नाही? करते करते मी लाईव्ह कट झाले की फोन करते मी. मावशी आहे का घरी पूजा? मावशी घरी आहे का? माऊ आली की मग करते तुला व्हिडिओ कॉल. माऊ वरती आली की मग व्हिडिओ कॉल करते. मावशी घरी आहे का फक्त एवढं सांग. हा घरीच आहे. बरं बरं करते मी, लाईव्ह कट झाली व माऊ वरती आली की मग व्हिडिओ कॉल करते तुले. हा हो करजो. चला करा पटपट मेसेज करा, लाईव्हला लाईक करा, छान छान कमेंट करा, सपोर्ट करा. आरती ताई म्हणता धीरे धीरे आप मेरे दिल के मेहमान हो गए, असे आहे का ते? माऊ कोण रडते? थांब एक मिनिट, मी आली आरती ताई. काय माऊ? काऊन रडते? मेहमान हो गए असं आहे का ते? असंच आहे ते, असंच आहे आरती ताई, असंच आहे. तेरी तेरी जे for hello beautiful lady, hello hello. काय ये ना इकडे. हाय कर सर सर्वांना, हाय कर.
माऊ. दादा गेला, दादा गेला. हाय कर मावशीले, आरती मावशीले हाय कर, पूजा मावशीले हाय कर. हा, हाय. हाय कर, हाय कर. आरती मावशीले हाय कर. वा वा, क्यूट. काय पाहिजे? काय काय देऊ? चाल चाल चल, बाय कर. मी लाईव्ह कट करते आता. चला बाय सर्वांना, बाय. भेटू पुढच्या लाईव्ह मध्ये, तोपर्यंत बाय बाय. काय देऊ? काय काय? हं, चा ये. ठीक आहे, हॅलो कर बरं. हां, हॅलो कर, हॅलो. आरती ताई म्हणतात टकली मावडी लेच क्यूट दिसते बाई. <laughs> लडकी मावडी आहे ते, लडकी क्यूट. टकली मावडी टावडी ले लढते आता, ले किरकिर करू राहिली, किरकिर. म्हणून म्हणते तू माऊला सांभाळ आरती ताई, मी करीन तुझ्या घरचे हळूहळू का कामं होईना, पण पूर्ण कामं करीन. पूर्ण दिवसभर करीन मी तुझ्या घरचे कामं, पण करीन. ये, हॅलो कर. ए बघ, हां, हॅलो कर. हां, कर. हां, मावशीला हॅलो कर. हाय मावशी, हॅलो कर. हॅलो हॅलो. पण चॉकलेट पाठवले मावशीनं. Thank you म्हण मावशीले. Thank you. My my my, chocolate होते खरंच नाही, ते खोटे खोटे, ते खोटे चॉकलेट.